नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण राज्यातील सर्व प्रमुख बाजार समिती यांचा तुरीचा बाजारभाव बघणार आहोत. तर बाजार समिती आहे अकोला, आवक आहे दोन हजार चारशे पासष्ट क्विंटलची, जात आहे लाल. आज अकोला बाजार समितीमध्ये लाल तुरीला कमीत कमी भाव आठ हजार आठशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव बारा हजार दोनशे अडतीस रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव दहा हजार सहाशे अडतीस रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलची बाजार समिती आहे अमरावती, आवक आहे चार हजार पाचशे एकवीस क्विंटलची, जात आहे लाल. आज अमरावती बाजार समितीमध्ये लाल तुरीला कमीत कमी भाव दहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव बारा हजार तीस रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव अकरा हजार पाचशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलची बाजार समिती आहे नागपूर, आवक आहे एक हजार सहाशे बावीस क्विंटलची, जात आहे लाल. आज नागपूर बाजार समितीमध्ये लाल तुरीला कमीत कमी भाव साडेनऊ हजार रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव बारा हजार एकशे बावीस रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव अकरा हजार चारशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलची बाजार समिती आहे वर्धा, आवक आहे एकतीस क्विंटल, जात आहे लोकल. आज वर्धा बाजार समितीमध्ये तुरीला कमीत कमी भाव अकरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव बारा हजार एकशे पासष्ट रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव बारा हजार रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व त्याचबरोबर या पुढीलची बाजार समिती आहे वाशिम, आवक आहे दोन हजार तीनशे ऐंशी क्विंटलची. आज वाशिम बाजार समितीमध्ये तुरीला कमीत कमी भाव दहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव अकरा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव अकरा हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच या पुढीलची बाजार समिती आहे लातूर, आवक आहे सदुसष्ट क्विंटलची, जात आहे पांढरा. आज लातूर बाजार समितीमध्ये पांढऱ्या तुरीला कमीत कमी भाव अकरा हजार रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव अकरा हजार सातशे एक रुपया प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव अकरा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे..